मित्रमंडळी, तुम्हाला माहीतच आहे आता हा व्हिडिओ कशावर आहे, तर मर रोगासाठी आहे. तर मर रोगासाठी कोणतं फ औषध फवारणी केलं पाहिजे त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर मित्रमंडळी, हे जे तुम्हाला दिसत आहे धुपट केला मी, हा तिसरा ऑप्शन आहे. म्हणजे मर रोगासाठी जर मर रोग जर येत असेल तर पहिला तिसरा ऑप्शन म्हणजे हेच, जर वरून जर सकाळी धुयारी पडते. मित्रमंडळी, व्हिडिओला तर स्किप करू नका, आधी समजून घ्या. धुपट केल्याने मित्रमंडळी जे धुयार असते, धुयार म्हणजे जे दड असते, पाण्याच्या स्वरूपात असते, तर ते पिकापर्यंत पोहोचत नाही धुपट केल्यामुळे. हा एक फायदा. प्रत्येकाला या गोष्टीवर विश्वास बसत नाही, परंतु मित्रमंडळी हे खरं तुम्ही स्वतः करून बघा. आता हा जो धुपट आहे, हा धुपट केल्यामुळे हा पूर्ण शेतामध्ये पसरते आणि धुपट केल्यामुळे जे वरचे धुयार येते ते पिकापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे आपल्या पिकाचं संरक्षण होते. हा एक फायदा धुपट केल्यामुळे होत असते. आता मर रोगासाठी जे दुसरं ऑप्शन आहे ते म्हणजे फवारणी करणं. आता फवारणी म्हणजे कशी, आपण बुरशीनाशकचं फ औषध मारतो, तर एक तर आपण झाडावरून फवारणी करतो बुरशीनाशक बुरशीनाशकचे औषध घेऊन ते एक, किंवा मग आपल्याला ड्रिंचिंग करता येते. हा एक ऑप्शन असते. फक्त ड्रिंचिंग करण्यासाठी जमिनीमध्ये ओल पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला ते पंपाने सुद्धा आपण ड्रिंचिंग करू शकतो, किंवा मग तुमच्याकडे थिपजल असेल तर त्याने सुद्धा ड्रिंचिंग करता येते. तर एवढं मोठं सारं करण्यापेक्षा जर आपण पहिलं ऑप्शन जर वापरलं, किंवा जेव्हा आपण कोणत्याही बियाण्याची, म्हणजे चण्याचीच नाही तर कोणत्याही बियाण्याची आपण जेव्हा पेरणी करतो त्यावेळेस आपल्याला हे करायचं असते. ते जर केलं तर आत्ता एवढं सारं विविध प्रकारचे आता हे फवारणी यावर बुरशीनाशकची करण्याची आवश्यकता राहत नाही. तर जे पहिलं जे ऑप्शन आहे ते म्हणजे पेरणी करण्याच्या आधी बुरशीनाशकचं औषध आणायचं, पावडर फॉर्ममध्ये मिळते कृषी केंद्रामधून. पेरणी करण्याआधी आपल्याला ते बुरशीनाशकचं औषध म्हणजे पावडर फॉर्ममध्ये असेल तर ते, किंवा मग लिक्विड फॉर्ममध्ये राहते. तर पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर ते पूर्ण बियाणामध्ये मिक्स करणे आणि एक ते दोन तास त्याला तसंच ठेवणे, नंतर मग त्याची पेरणी करणे, हा एक इलाज. किंवा मग लिक्विड फॉर्म जर मध्ये असेल तर पेरणीच्या एक दिवसाआधी आपल्याला बियाणामध्ये मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे आणि तसं एक दिवस ठेवणे, नंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याची पेरणी करणे. असं जर केलं तर मर रोग आपल्याला दिसायला मिळत नाही. आपण हे पहिलं ऑप्शन सोडून देतो. पेरणीच्या वेळेस आपण बियाणाला आपण असं औषध लावत नाही, त्यामुळे मग आपल्याला नंतर फवारणी करणं, ड्रिंचिंग करणं मग असे आपल्या मग कामं लागते. तर तसं करण्यापेक्षा तेच पहिलं ऑप्शन कर करायचं.